ही माझी शेवटची निवडणूक. निकालापूर्वीच ठाकरे गटाचे मोठे विधान. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाची धाकधूक शिगेला पोहोचली आहे. त्यातच आता शहर विकास आघाडीचे मुख्य शिलेदार आणि ठाकरे गटाचे उमेदवार संदेश पारकर यांनी मोठे विधान केले आहे. ही माझी नगरपंचायतीची शेवटची निवडणूक आहे. मतदारांनी मला एकदा संधी द्यावी. यावेळी ते कमालीचे भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. यासोबतच त्यांनी कणकवली शहराचे महत्त्व आणि येथील राजकीय संस्कृती जपण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची असल्याचे नमूद केले. यावेळी संदेश पारकर यांनी नगरपंचायतीसाठी झालेल्या मतदानावर भाष्य केले. कणकवलीतील 80% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. हे मतदान केवळ आकडेवारी नसून ते शहराच्या परिवर्तनासाठी पडलेले पाऊल आहे. आम्ही भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीचा नारा दिला होता. शहरवासीयांनी साथ दिली आहे. कणकवलीतील भ्रष्ट टोळींना सत्तेतून खाली खेचण्यासाठी सर्व राजकीय पक्षनेते आपली राजकीय पादत्राणे बाहेर ठेवून एकत्र आले, असे संदेश पारकर यांनी दिले. या निवडणुकीत निलेश राणे यांनी घेतलेल्या मेहनतीचे पारकर यांनी कौतुक केले. दुबार मतदानाबाबत निलेश राणे यांनी केलेले आरोप वास्तव होते आणि सत्तेचा गैरवापर करून अशा प्रकारे बोगस मतदान नोंदवले जाते, याची पोलखोल निलेश राणे यांनी केली. निलेश राणे यांना कणकवलीचे पालकत्व स्वीकारावे ही माझी भूमिका होती आणि आहे, असे मत संदेश पारकर यांनी यावेळी व्यक्त केले. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.